नमस्कार, आज आपण आलो आहोत आनंदगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी. येथील प्रगतशील शेतकरी बाळूभाऊ अर्जुन काका आगरकर यांच्या शेतात पीक पाणी कार्यक्रम आयोजित केला होता. त्या अनुषंगाने आज आपण शेतकऱ्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अर्जुन रंगनाथ आगरकर, राहणार आनंदगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
आपण हे कोणत्या कंपनीचं गाजर लागवड केली आहे?
महीको कंपनीचं 404.
कोणत्या महिन्यात लागवड केली आहे?
ऑक्टोबर महिना.
ऑक्टोबर. ह्या गाजराबद्दल आपल्याला काय सांगू इच्छिता आपण शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना मी सांगतो की कमी खर्चामध्ये येणारं वाहन आहे आणि 70 ते 75 दिवसामध्ये येणारं वाहन आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लागवड करावी. आणि हे जे वाहन आहे ते लाल गडद आणि लाल आहे आणि याच्यामध्ये मांजरीचं प्रमाण होतं ते कमी आहे, लांब एकसारखे आहे आणि
लांबी एकसारखी आहे. आणि दुसरं जे आहे, आता तुम्ही गाजर केलेला आहे, तर बाजारामध्ये गेल्यानंतर याला भाव कसा?
इतर वाहनापेक्षा भाव जास्तच मिळू शकतात, 4-2 रुपये सगळ्यापेक्षा जास्त.
बरं. आज या पीक पाणी कार्यक्रमातून आपण शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
हेच की ह्या महीको कंपनीचं सगळ्यात चांगलं वाहन आहे आणि हे वाहन सर्व शेतकऱ्यांनी लागवड करावी याची आणि
नमस्कार.